बांधकाम क्षेत्रातील एक मानबिंदू म्हणजे अजय सिंह व्ही देसाई. शहराच्या मध्यवस्तीस पूर्णत्वात येत असलेला एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे इलिक्झा पार्क. संपर्क 9822133444.
कुस्तीगीर विश्रांती पाटील हिचे ऑलिम्पिक पदक हेच ध्येय. आमशी येथील राष्ट्रीय कुस्तीगीर विश्रांती भगवान पाटील हिने कर्नाटक राज्यातील बैलारी येथे पार पडलेल्या ज्युनियर नॅशनल स्पर्धेत ब्रॉन्झ पदक पटकावले आहे. vishrantipatil हिचे ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणे हे स्वप्न असून यासाठी ती मोठी मेहनत घेत आहे. याबाबत vishrantipatil म्हणाली,
17-18 नॅशनलमध्ये माझे मेडल्स आहेत आणि माझे कोच विकास पाटील ह्यांचीसुद्धा माझ्या यशापाठीमागे खूप मोलाचं सहकार्य आहे. माझे आईवडीलसुद्धा खूप कष्ट करतात, त्यांची स्वप्ने मी पूर्ण करीन व मी सुद्धा ऑलिम्पिक, कॉमनवेल्थ ऑलिम्पिकचे मेडल घेईन, त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहे. आता मला ज्युनियरला मेडल बसले थर्ड, आता ट्रायल होणार आहे, त्यातसुद्धा एशिया वर्ल्डला मी बाहेर टूर मारून मी मेडल घेईन. यासाठी माझे सर कष्ट करून घेतात, प्रॅक्टिस भरपूर करून घेतात. 5 वाजल्यापासून आमचा हा सराव चालू असतो 8 वाजेपर्यंत. संध्याकाळी परत 4:30 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत आमचं प्रॅक्टिस चालू असते.
कष्टकरी कुटुंबातील vishrantipatil हिला आई-वडिलांची मोलाची साथ मिळत आहे. तसेच विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तिचा सराव सुरू आहे. हा सराव पहाटे 5 ते सकाळी 8 व सायंकाळी 4:30 ते रात्री 8 पर्यंत सुरू असतो. ऑलिम्पिकमध्ये पदकाचे स्वप्न उराशी बाळगून तिचा चिकाटीने सराव सुरू आहे. Newsmarathi24साठी bahireshwarहून सरदार पाटील.
आमच्या लेटेस्ट व्हिडिओ व अपडेट पाहण्यासाठी News Marathi 24 या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व साईटच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.